मराठा आरक्षण अध्यादेश म्हणजे जनतेची दिशाभूल आहे, असं आरक्षण राज्यघटनेच्या आधारे देता येत नाही असं विश्लेषण घटनातज्ञ उल्हास बापट यांनी केलंय. तसंच पन्नास टक्के आरक्षण सामोपचारानं वाटून घेतलं पाहिजे असा मुद्दाही त्यांनी मांडला.
मी सकाळी ऐकत होतो, ते म्हणाले, मी मुद्दामून लिहून घेतलंय की ओबीसी.
मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाविरोधात कोर्टात जाणार असा इशारा गुणरत्न सदावर्ते यांनी दिलाय. कायद्यानुसार हे आरक्षण टिकणार नाही असंही ते म्हणाले. रक्ताचं नातं असलेले सगळे सोयरे या श्रेणीमध्ये येतात याकडेही त्यांनी लक्ष वेधलंय.
याच्यात काय फरक आहे? ब्लड रिलेटिव्ह असेल तरच सगळा सोयरा असते त्याच्यासाठी.
ओबीसी नेत्यांसोबत आज संध्याकाळी मुंबईत सरकारी निवासस्थानी बैठक घेणार असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलंय. मराठा आरक्षणाच्या मसुद्यावर ओबीसींसह इतर समाजांना सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती नोंदवायच्या, त्याच पार्श्वभूमीवर ही बैठक आहे. ओबीसींना गाफील ठेवत मराठा समाजाला फसवलं जातंय का याचा विचार करायचं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याच्या मुद्द्यावरून आता वादाला तोंड फुटलंय. महाराष्ट्रासह अंतरवाली सराटीतील मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी सरकार करणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, तर यातून चुकीचा पायंडा पडेल असं म्हणत भुजबळांनी याला विरोध दर्शवलाय. मराठा आरक्षण आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन सरकारनं दिलंय, मात्र गंभीर स्वरूपाचे गुन्हे मागे घेण्यात येणार नाही असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. जाळपोळ, तोडफोड, सरकारी कार्यालयाचं नुकसान अशा स्वरूपाचे गुन्हे कोर्टाच्या आदेशानुसारच मागे घेता येतात असंही फडणवीसांनी सांगितलंय.
सराटीचे असो किंवा इतर ठिकाणचे असो, ते गुन्हे निश्चितपणे मागे घेतले जातील. मात्र घर जाळण्याचे गुन्हे असतील, पोलिसांवर ज्या ठिकाणी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षण देण्याबाबत घेतलेली शपथ खरी करून दाखवली असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी शपथ खरी करून दाखवल्याचा सार्थ अभिमान असल्याचंही अजित पवार म्हणाले. नेमकं कुणाचं आरक्षण काढून कुणाला दिलंय किंवा आरक्षण नेमकं कुणाला किती मिळेल, ओबीसी समाजाला फसवलं की मराठा समाजाला फसवलं असे सवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विचारले. तसंच ऐतिहासिक निर्णय घेताना दोन्ही उपमुख्यमंत्री का नव्हते असा सवालही त्यांनी विचारलाय.
काही ओबीसी समाजाला फसवलं हेच कोणाला कळायला कारण.
मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाची लढाई जिंकली असली तरी ते तहात हरलेत असं आरक्षणाचे अभ्यासक माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी म्हटले. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणाऱ्या जरांगेंनी मावळे, वंचित बहुजन तसंच बारा बलुतेदार समाजाच्या ताटातील सतरा टक्के भाकरी खाण्यात कुठला विजय मिळवलाय असा खोचक सवालही राठोड यांनी केलाय. सरकारी अध्यादेश हा मराठा समाजाची शुद्ध फसवणूक आहे अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी दिली. रक्ताच्या नात्याचा संबंध असल्याशिवाय दाखला न देण्याच्या मागासवर्गीय आयोगाच्या सूचना आहेत. कायद्यात तशी तरतूद आहे, तसंच सगळे सोयरेची व्याख्या स्पष्ट नमूद केलेली नसल्यानंच प्रमाणपत्र मिळणं अवघड असल्याचं खडसे म्हणाले.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनोज जरांगे यांचं अभिनंदन केलंय. सरकारनं तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, आता फक्त आरक्षण मिळायचं बाकी आहे, ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा. लोकसभा निवडणुकीआधी पारदर्शकता येईल ही अपेक्षा, असं राज ठाकरेंनी म्हटलंय. मराठा आरक्षणाकडे कुठल्याच पक्षानं राजकीय दृष्ट्या पाहू नये असा सल्ला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिलाय. राज ठाकरेंना त्यांनी हा सल्ला दिलाय. तसंच राज ठाकरेंनी आरक्षणाचा निवडणुकीशी संबंध लावू नये, सरकारनं दिलेलं आरक्षण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलेलं नाहीये असंही तटकरे म्हणाले. लोकांचा नेत्यांवर विश्वास राहिला नाहीये हे जरांगे यांच्या आंदोलनाला मिळालेल्या पाठिंब्यावरून दिसतंय असं वक्तव्य एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी केलंय. आमदार असतानाच मराठा आरक्षणाची मागणी आपण केली होती, त्यामुळे मराठा आरक्षण मंजूर झाल्याबद्दल जरांगेंचं अभिनंदन करतो अशी प्रतिक्रियाही जलील यांनी नांदेडमध्ये दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठं यश आल्यानंतर नवी मुंबईतल्या वाशीमध्ये जोरदार जल्लोष करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत जरांगेंनी विजयी सभा घेतली. यावेळी गुलाल उधळण्यात आला. या सभेची ड्रोनच्या माध्यमातून ही टिपलेली खास दृश्य झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी. मनोज जरांगे यांचं बीडमधील मूळ गाव असलेल्या मातुरीमध्ये जल्लोष करण्यात आला. गावातील महिलांनी फुगडी घालत गावकऱ्यांनी फटाके फोडत आनंदोत्सव साजरा केला. मनोज जरांगे यांच्या आईला पेढे भरवत ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. वाशिमच्या शिवाजी चौकात शिवसेना शिंदे गटानं आणि काटा गावात मराठा समाजानं फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. विशेष म्हणजे याच काटा गावात मनोज जरांगेंनी वाशिम जिल्ह्यातील पहिली जाहीर सभा घेतली होती. मराठ्यांच्या मागण्या मान्य झाल्यानं इथे आनंदाचं वातावरण आहे. मराठा समाज आंदोलक मनोज जरांगे यांच्या लढ्याला अखेर यश आलं. मराठा आरक्षणाचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. त्यानंतर राज्यभरात मराठा समाजानं जल्लोष सुरू केला. अकोला शहरातील सिव्हिल लाईन चौकात फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष करण्यात आला. मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाल्यानंतर मनोज जरांगेंचं त्यांच्या परतीच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील महागणपती रांजणगाव नगरीत सकल मराठा समाजानं क्रेनमधून जरांगेंवर पुष्पवृष्टी करत फटाक्यांची आतिषबाजी केली. तसंच डीजेच्या तालावर ठेका धरत त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलंय. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या मनोज जरांगेंच्या लढ्याला अखेर यश आलंय. राज्य सरकारनं मराठा आरक्षणाबाबत अध्यादेश जारी केल्यानंतर बारामती शहरासह तालुक्यातील झारगडवाडीमध्ये फटाके फोडत तसंच पेढे वाटत आनंदोत्सव साजरा झाला. यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली.
सोलापूरच्या करमाळामध्ये मराठा मोर्चाचे समन्वयक महेश डोंगरे यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. मराठा आंदोलकांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या आहेत, त्यामुळे आता मराठा समाजाला न्याय मिळणार अशी प्रतिक्रिया डोंगरे यांनी दिली. त्यांनी सहकाऱ्यांना मिठाई भरवत सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलंय. मराठा आंदोलकांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या, त्यानंतर साताऱ्यात शिंदे गटानं जल्लोष केलाय. कार्यकर्त्यांनी फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मराठा आरक्षणासंदर्भातल्या मागण्या सरकारनं मान्य केल्या, त्यानंतर रायगडच्या महाडमध्ये जल्लोष करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजानं आनंद व्यक्त केला. फटाके वाजवत गुलाल उधळत यावेळी पेढे वाटण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेंना अध्यादेश दिल्यानंतर संपूर्ण राज्यभरात मराठा समाजाकडून जल्लोष करण्यात येतोय. मीरा भाईंदरमध्येही सकल मराठा समाजानं काशीमीरा नाक्यावर डीजे, ढोल आणि फटाके फोडत नाचत गात गुलाल उधळत आनंदोत्सव साजरा केलाय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंच्या लढ्याला यश आलं, त्यानंतर नाशिकच्या मनमाडमध्ये मराठा समाजानं जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत मराठ्यांनी रांगोळी काढत फटाक्यांची आतषबाजी करत लाडू वाटत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. परभणी शहरात ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात वाहन चालक मालक संघटनेनं जल्लोष करत विजयासाठी जोरदार घोषणा दिल्या. छगन भुजबळांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन रस्त्यावर उतरावं अशी विनंती ओबीसी जनमोर्चानं केली. ओबीसी जनमोर्चाचे मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर बी डी चव्हाण यांनी ही मागणी केली. रस्त्यावरची लढाई आणि कोर्टाची लढाई ओबीसी जनमोर्चा लढणारे, ओबीसी समाजाला न्याय द्यायचा असेल तर भुजबळांनी त्याग केला पाहिजे असंही ते म्हणाले. सोलापुरातील माढ्यात ओबीसी एल्गार मेळाव्यासाठी लावलेले बॅनर्स फाडण्यात आले. आज इथे ओबीसी एल्गार मेळावा होणार आहे, त्याच पार्श्वभूमीवर हे बॅनर्स लावण्यात आले होते. दरम्यान शहरात या कार्यक्रमाच्या निमित्तानं जोरदार तयारी करण्यात आली आहे. बिहारमध्ये नितीश कुमार आरजेडी सोबतची आघाडी सोडून आजच भाजपसोबत शपथविधी करणार असं जवळपास निश्चित झालंय. अमित शहा पाटण्यातील शपथविधीला हजर राहू शकतात, तर नितीश यांना लालू प्रसाद आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी फोन केलेत, मात्र नितीश कुमारांनी त्यांचे फोन उचलले नाहीयेत. दरम्यान नितीश यांच्या भूमिकेमुळे भाजपचे मित्रपक्ष दुखावलेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी निवडणूक प्रभारींची यादीच जाहीर केली. यात बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालसह तेवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या निवडणूक प्रभारी आणि सहनिवडणूक प्रभारींची नावं आहेत. विनोद तावडेंवर बिहारची जबाबदारी देण्यात आली आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर गुणरत्न सदावर्ते यांनी टीका केली आहे. राज ठाकरेंचं कर्तृत्व काय, त्यांनी टोलनाक्यावर किती पैसे मोजलेत अशी टीका सदावर्तेंनी केली आहे. तर सदावर्ते हा मूर्खांच्या नंदनवनात फिरणारा माणूस आहे असा पलटवार यावर मनसेनं केलाय. सोलापुरातील माळशिरसमध्ये भाजप आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाला हिंदू धर्मात परत येण्याचं आवाहन केलंय. देशात राहणारे सर्वच जण मुळात हिंदू आहेत, त्यानंतर विविध धर्म जन्माला आले, त्यामुळे हिंदू धर्मात मुस्लिम परत आले तर त्यांचं आपण स्वागत करू असं नितेश राणे म्हणाले. सकल हिंदू समाजातर्फे आयोजित जनाक्रोश मोर्चात ते बोलत होते. धाराशिवमधील ठाकरे गटानं तुळजापूर ते मातोश्री पदयात्रा सुरू केली. आमदार अपात्रता निर्णयाविरोधातला आक्रोश शिवसैनिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली. महिन्याभराचा पायी प्रवास करून ते मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना तुळजाभवानीच्या दरबारात पेटवलेली मशाल भेट देणार आहेत. मीरा रोड भागात राबवलेला उत्तर प्रदेशचा बुलडोझर पॅटर्न हुकुमशाही प्रवृत्तीची सुरुवात याचा घणाघाती आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलाय. भाजप जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण करत आहे असा आरोपही त्यांनी केलाय. ते धुळ्यात बोलत होते. महाराष्ट्र काँग्रेसची उत्तर विभागीय जिल्हास्तरीय बैठक धुळ्यात पार पडली आहे. या बैठकीला महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात उपस्थित होते. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर या जिल्ह्यांचा आढावा घेण्यात आला. तसंच पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शनही करण्यात आलं. बदलापूरच्या खरवई रस्त्यावरचा चौक वाहनांसाठी धोकादायक ठरतोय. या रस्त्याच्या मधोमध ड्रेनेज लाईनचा चेंबर आहे. त्याच्या आजूबाजूच्या भागाचं कॉन्क्रिटीकरण केलं नाहीये, त्यामुळे मोठा खड्डा निर्माण झालाय. त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी होतीये. धाराशिवमध्ये वंचित बहुजन आघाडीनं बसस्थानक बांधकामाचं प्रतिकात्मक भूमिपूजन केलंय. सव्वीस जानेवारीला जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते भूमिपूजन होणार होतं, मात्र वेळ नसल्याचं कारण देत त्यांनी भूमिपूजन करणं टाळलं. त्यावर संताप व्यक्त करत वंचितच्या कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक भूमिपूजन केलंय. राज्यात एक फेब्रुवारीपर्यंत थंडीचा कडाका कायम राहणार आहे. खास करून मुंबईसह कोकणात सरासरी इतकी थंडी जाणवेल, तर उर्वरित महाराष्ट्रात थंडीचा कडाका जास्त असेल. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात तापमान दहा अंशांच्या खाली राहू शकतं. त्याचवेळी उर्वरित महाराष्ट्रात किमान तापमान बारा अंशांपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. सांगलीतील तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत यंदा बेदाण्यांची उच्चांकी आवक झाली आहे. यावर्षी एकशे दहा टन बेदाणा बाजारात आलाय. नव्या बेदाण्याच्या मुहूर्ताच्या सौद्यात हिरव्या बेदाण्याला दोनशे अकरा रुपये किलोचा दर मिळालाय. या सौद्याला जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील, सभापती युवराज पाटील उपस्थित होते.
वन विभागाचा निष्क्रिय कारभार उघड झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वडिलांचं नाव वन खात्याच्या दिनदर्शिकेत चुकीचं छापलं गेलंय. यावरून अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं तर ही चूक लक्षात आली. त्यानंतर वन विभागानं दिनदर्शिका परत मागवल्यात. असेच ही आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक गटानं मीरा भाईंदर शहरात स्वच्छता मोहीम राबवली. असेचच्या कोरियन नागरिकांसह भारतीय तरुणांनीही यात भाग घेतला. भाईंदरच्या साठ फुटी मार्गापासून रेल्वे स्थानकापर्यंत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. संजय राऊत यांनी शनी शिंगणापूरमध्ये तैलाभिषेक करत शनीचं दर्शन घेतलंय. आज राऊतांच्या उपस्थितीत अहमदनगर शहरात शिवसेनेचा मेळावा होतोय. त्यासाठी ते काल नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. यवतमाळच्या वणीमध्ये आंतरराष्ट्रीय प्रवचनकार पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला प्रारंभ झालाय. पळसोनी परिसरातील एकशे चाळीस एकरात या कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. दोन लाखांवर भाविक बसतील अशी व्यवस्था आयोजकांनी केली आहे. दुसरीकडे इथली कोळशाची जड वाहतूक इतर मार्गाने वळवण्यात आली आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये बाबा दीप सिंगजी यांच्या जयंतीनिमित्तानं चित्ररथातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी ढोल ताशे तसंच पारंपरिक वाद्यांच्या गजरात गुरु ग्रंथ साहेब आणि बाबा दीपसिंगजी यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली आहे. सोबतच या ऐतिहासिक गुरुद्वारा नूतनीकरण कामाचा शुभारंभही करण्यात आला. महाराष्ट्राच्या विविध भागातील खमंग तर्रीदार मिसळीची चव मुंबईकरांना एकाच ठिकाणी अनुभवता येते. यासाठी बोरिवली पूर्व मधल्या अभिनव नगर पटांगणात मनसेनं तीन दिवसीय मिसळ महोत्सव भरवलाय. प्रजासत्ताक दिनी सुरू झालेला हा मिसळ महोत्सव उद्यापर्यंत सुरू असेल. सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत इथे मिसळ प्रेमींना विविध चवी चाखता येतील. सांगलीमध्ये हमालांची पोती पळवण्याची स्पर्धा पार पडली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात ही स्पर्धा भरवण्यात आली. पन्नास किलो वजनाची पोती दोन किलोमीटर पर्यंत पळवण्याच्या स्पर्धेत जवळपास शंभराहून अधिक हमालांनी सहभाग घेतला. अकोल्यात प्रजासत्ताक दिनानिमित्तानं दोन दिवसीय गुलाब पुष्प प्रदर्शन आयोजित करण्यात आलं, ज्यात एकशे दहा विविध जातींची गुलाबाची रोपं ठेवण्यात आली. इंडियन रेड क्रॉस सोसायटी आणि निसर्गप्रेमी शारदा डोंगरे यांनी हे प्रदर्शन भरवलं.